श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण राशीनुसार श्रावण सोमवारी कोणते उपाय करायचे त्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. प्रत्येक श्रावण सोमवारी व्रत केले जाते. शिवभक्त भक्तीत लीन होऊन व्रताचरण करतात. श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्याच्या सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी कोणते उपाय केले पाहिजेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्र परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी तांदूळाचे 108 दाणे मोजावेत. ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावेत. तसेच तांदळाचा एक दाणाही तुटू नये हे ध्यानात ठेवावे. हा उपाय केल्यास भोलेनाथाची तुमच्यावर कृपा राहील. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकराला खीर अर्पण करावे. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवी मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिवचालिसाचे पठण करणे खूप शुभ राहील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि saath swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.